रवी किरणानी नभई भरले, चांद रात्रीची काही न उरले, जागी झाली गोकुळ आवरा ग शृंगार सयानो, आवरा ग शृंगार. रवी किरणानी नभे भरले, चांद रात्रीचे काही न उरले. रवी किरणानी नभे भरले, चांद रात्रीचे काही न उरले. जागी झाली गोकुळा, आवरा ग शृंगार सयानो, आवरा ग शृंगार. रवी किरणानी नभे भरले, चांद रात्रीचे काही न उरले. रवी किरणानी नभे भरले, चांद रात्रीचे काही न उरले. जागी झाली गोकुळा, आवरा ग शृंगारचा गजानो, आवरा ग शृंगारचा. मंद मंद वाही वारा सुमन अंगाला, नाग भूपाळीचा बगा फुलवी जगाला. नाट भोपाळीचा बगा फुलवी जगाला, नाट भोपाळीचा बगा फुलवी जगाला. बिंदूच्या या स्पर्शाने कोकिल गाते हो हर्षाने. बिंदूच्या या स्पर्शाने कोकिल गाते हो हर्षाने. जागी झाले गोकुळा, आवरा ग शृंगारचा गजानो, आवरा ग शृंगारचा.
हॅलो, प्रभाकर गोनबरे.
अगं ये हिरा.
काय करा दे?
अगं आपण बाजारला चाललेलो, आपला रस्ता माहिती आहे का ग?
मला तर मुळीच माहित नाही.
अगं तुला काय सध्या?
अगं मला तर मुळीच माहित नाही.
मग एक काम करते, मी मावशीला हाक मारते. हा मावशी, अगं मावशी,
अगं ए मावशी,
हॅलो.
मावशी, अगं मावशी,
अगं ए मावशी.
अगं आम्ही बाजाराला चाललो, आम्हाला रस्ता माहिती आहे म्हणून ये तू.
काय म्हणते?
हो हो.
मग आल्या.
हा ये ये.
अग पोरीनो काय ग झालं बोबलायला? अग पोरीनो काय ग झालं बोबलायला? केलं पोरांनी हैराण माझ्या जीवाला, केलं पोरांनी हैराण माझ्या जीवाला. अग पोरीनो काय ग झालं बोबलायला? अग पोरीनो काय ग झालं बोबलायला? केलं पोरांनी हैराण माझ्या जीवाला, केलं पोरांनी हैराण माझ्या जीवाला. एकच बाई केलं पोराने हैराण माझा दिवाना, केलं पोराने हैराण माझा दिवाना.
काय रे बाबा नो? अगं पोरीनो, का ग?
काय ग मावशी?
अगं कशाला हाका मारली?
अगं आम्ही बाजाराला चाललो म्हणून तर हाक मारली.
अगं साऱ्या पोरी नसेल चालत खऱ्या अर्ध्या वाटेमध्ये येऊन मावशीला हाक मारली का?
हो ग.
अगं पण अगं घेतलं काय नसलं काय सर्व काही सांगायला पाहिजे बघ.
मावशी सांगायला पाहिजे.
अगं सांगितल्याशिवाय तुमचा धंदा होणार कसा ग?
अगं सगळ्यांनी मिळून सांगू की एक एक सांगू ग?
अगं एक एक कसं सांगणार की दोघे जणी सांगा, दोघे जणी सांगा, कसं बी सांगा.
बरं तू म्हणतेस ना.
Hello hello, Rakesh Dhotre, Rakesh Dhotre, Dhotre हे तुमचे युट्यूब युजर्स आहेत आणि ते तुमचे चाहते आहेत.
आई शपथ.
सुंदर नाव घ्यायचंय, राकेश धोत्रे.
अगं ये ग पुढे. हे धोत्रे बघ मुंबईवरून आले मावशीला शोधत शोधत. हो अगं नाव घेते हा, राकेश धोत्रे. जरा धोत्रे की रात्रे धोत्रे मग काय हो म्हणता?
धोत्रे धोत्रे,
ओ कणकण कुदली मनमन माती, मना मातीच्या उभारल्या भीती, सुतारले काम आकाबाईच्या पोटी सासूबाईच्या ओटी जन्मले राम.
शबास.
राम नाही म्हटलं नाव नाही घेतलं, 32 पानं 32 सुपाऱ्या. ओ खाल्लं पान रंगलं तोंड, तोंडात किडा बोलू कशी, पायात म्हणजे नाचू कशी, आंबा काजू झाडाची सासू माझी लाडाची. हो ना हो?
हो हो,
लेक मी मोर्यांची, सून धोत्र्यांची आणि बायको राकेश रावांची.
धन्यवाद मावशी. हॅलो, तसेच मावशी विजय शांताराम गोनबरे नाव घ्यायचंय, विजय गोनबरे, सुंदर नाव घ्या.
ओ प्रेम, ओ ओ प्रेम करता माझ्यावर, नजर लागली तुमच्यावर. ओ प्रेम करता माझ्यावर, नजर लागली तुमच्यावर. नाथ खुला गणपती खुला, एकाला म्हणायचं हाय, दुसऱ्याला म्हणायचं बाय. अहो तुमच्यासाठी हाय पण, पण विजयरावांसाठी आजची रात्र काय पण.
काय ग घेतलं?
मी घेतलं दूध.
बाई जरा अशी वगैरे दूध घे, पण जरा अशी हो ना.
अगं मी घेतलं दूध.
दूध घेतलं चांगलं ढवळ त्याचं हो बाजूला. अजून आली का? बाय माझ्या आल्या. काय ग घेतलं?
मावशी, मी घेते दूध.
तू घेतलं दूध. आणि बाई तुझं नाव काय ग?
मावशी, माझं नाव आहे तारा.
तुझं नाव तारा. काय म्हणते सुंदर.
तुला गाणं काय तर
अगं काय ग बाई, आज आली तू मला म्हणायला घालती हो बाजूला. काय ग घेतलं?
मावशी, मी उखाण्यात सांगते हा.
तू खरं सांगतेस बाई? जेवलीस ना ग? जरा मोठ्याने सांग, आवाज बारीक आहे ना तुझा. सांग.
माझ्या हृदयावर माझ्या नवऱ्याची सही, माझ्या हृदयावर माझ्या नवऱ्याची सही.
नाही नाही, आमच्या हृदयावर माझ्या सही.
काय ग बाया, तुला काय कुठं दुसऱ्या जागा नाही मिळाला?
अगं मावशी, उखाणा घेते ना.
उकाना घेते मग होते बाजूला. घे घे.
माझ्या हृदयावर माझ्या नवऱ्याची सही आणि मावशी मी घेतलंय दही.
दही घेतलं आता हो बाजूला. काय ग घेतलं?
मावशी, मी घेतला खवा, घालू का तुला हवा?
मला पण हवा घालणार. चांगला पातळ केलास ग, पातळ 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 करून पातळच केला सांगितलं. माझा पाय करायचं हो बाजूला, सगळ्यांना हवा घालायला. काय ग बाया घेतलं?
मावशी थांब ग, दमले खूप.
दमले? घे घे, सावकाश घे.
नाही का? गवळण मी नटखट शृंगार केला मराठ मोला, गवळण मी नटखट शृंगार केला मराठ मोला, आणि मावशी ताकाचे माठ घेऊन थेट निघाले बाजारात.
हो, थेट चालीस बाजाराला आणि मावशीला हाक मारतेस का ग? जा मग जा. काय
अगं मी घेतलं पातळ परपरीत दूध.
पाचल का ग?
अगं त्याच्या मागे एक विस्ट्री आहे.
मेले स्त्री कशाला? हे बघ शेण मारून आले सगळे.
विस्ट्री नाही ग मावशी, विस्टरी विस्टरी.
विस्ट्री काय?
हो.
हा, घे घे.
माझी एकच म्हैस, ती पाण्यात बसली की जरा पातळ दूध देते आणि चिखलात बसली किंवा परपरीत दूध देते.
अगं मेले कातलावर कसं व्हायची?
मग दूधच कसं काढू?
अगं हातानं घेतलंस ना, पातळ घेतलंस ना, आता वतल सुद्धा गेली वरून.
हो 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 हो, मागापासून तुम्ही सगळी हवा आणि हवाच काढताय.
हो बाजूला आता तू आवाज काढ नाही बाई काढली आणि बाय माझी ते. हो बाजूला आता.
हॅलो मावशी, नाव घ्यायचं आहे. आशिष सुरेश कलमडे, आशिष सुरेश कलमडे आणि सौरभ मोरे, सौरभ मोरे. राधे राधे नाव घ्यायचं, राधे राधे.
अगं राधे,
राधे, सॉरी सॉरी मावशी, राधेनं नाव घ्यायचं, राधेनं.
हो सौरभराव आहे ना?
पुन्हा काय?
वाकडा तुकडा भेला त्यावर बसला कोला, वाकडा तुकडा भेला त्यावर बसला कोला, पहिला आशिषराव गेला म्हणून सौरभराव केला.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद मावशी, धन्यवाद राधे, धन्यवाद.
अगं राधे, अगं तू काय घेतलंस नसलं तर सांगतच नाही का?
अगं सांगते ग.
सांगतेस ना?
हॅलो, राजाराम लक्ष्मण गोनबरे चिंचवाडे.
ना ग, भीती वाटते ना ग?
आले का नको घाबरू तू.
नाही ना? हो. हांड्यावर हांडे सात, हो त्यावर ठेवली परात. हांड्यावर हांडे सात, त्यावर ठेवली परात, पराती ठेवले कापे गरे, देवेसराव दिसतात बरे, पर याच्या म्हातारीला घेऊन काकेवर नाचवतील तेव्हा खरे. अगं राधे, अगं बाजाराला उशीर होतोय, चला तर. अगं या पोरी, चला का.